नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा. मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला छाती 30 इंच साईजचा अस्तरचा ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, ते मी आज कटिंग करणार आहे. त्याचं कटिंग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, इथे मी अस्तर घेतलेलं आहे, डबल फोल्ड अस्तर घेतलेलं आहे. बघा, पहिल्यांदा आपण पाठीमागचा भाग कटिंग करतोय. इथे बघा, मी एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे कपडा सरळ होण्यासाठी. आणि बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 12.5 इंच. त्याच्यामध्ये मी 1 इंच ॲड करून 13.5वरती मार्किंग करून एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे. बघा, इथे मी शोल्डर घेतला आहे बघा 5 इंच आणि मुंडा घेतला आहे 5.5 इंच. बघा, 5.5 इंचावरती मार्किंग करून एक सरळ लाईन केली आहे. बघा, इथे मी छातीचं माप टाकत आहे. छातीचं चौथा भाग 7.5 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आणि कंबर घेर घेतला आहे बघा, 6.5 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. 2 इंचाचं शिलाई मार्जिन मी जोडून घेतलं आहे. इथे बघा, मुंड्याच्या इथे मी 1.5 इंचावरती मार्किंग केलं आहे आणि वरून 3 इंचावरती मार्किंग केलं आहे. आणि हा मागचा मुंडा, मागच्या मुंड्याचा मी शेप देऊन घेतला आहे. बघा, इथे बघा, गळा रुंदी घेतली आहे मी 2 इंच आणि मागचा गळा आहे मला तयार 8 इंच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा इंच ॲड करून 8.5 इंचावरती मार्किंग करून घेतली आहे. बघा, इथे बघा, मला खाली गळा पसरट पाहिजे होता म्हणून मी 2.5 इंचावरती एक मार्किंग केली आहे आणि तिथे एक बॉक्स तयार करून घेतला आहे. आणि गळ्याला बघा गोल आकार देऊन घेतलेला आहे मी या पद्धतीने. आता इथे बघा, मी पाठीमागच्या टक्सचं माप टाकत आहे. गळ्याकडून 4 इंचावरती मार्किंग केली आहे आणि वरती 4 इंचावर असा मी उभा टक्स बघा अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन उभा टक्स मार्क करून घेतलं आहे. बघा, आता आपण हे मागच्या भागाचं कटिंग, इथे बघा माझा भाग कटिंगचा भाग जरा स्किप झाला आहे. मी हे मागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करूया. आता बघा, उरलेल्या अस्तरवरती आपण पुढच्या भागाचं कटिंग करणं. इथे बघा, या साईडला एका बाजूने मी कटिंग करायला घेत आहे, कारण इकडे मधला जो कपडा आपला उरेल तो आपल्याला बाही कटिंगसाठी वापरता येईल यासाठी. इथे बघा, मी 1.5 इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे. बघा, हे आपलं योगपट्टी शिलाई मार्जिन आहे. आपल्याला योगपट्टी जोडण्यासाठी मार्जिन लागणार आहे, त्यासाठी हे 1.5 इंच मी सोडलेलं आहे खालच्या बाजूला. आणि त्याच्यावरती मागचा भाग ठेवून आहे तसाच मी मार्किंग करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आता मी इथे बघा मुंड्याच्या इथे बॉक्स तयार करून घेत आहे आणि इथे आपण पुढच्या मुंड्याचं माप टाकणार आहे. ते बघा कोपऱ्यातून मी 1 इंचावरती मार्किंग करून पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. इथे बघा गळा रुंदी घेतलेली आहे मी 2 इंच आणि पुढचा गळा मी 6 इंचावरती मार्किंग केलेली आहे. म्हणजे तयार गळा मला 5.5 इंच ठेवायचा आहे. अर्धा इंच ॲड करून मी 6 इंचावरती मार्किंग करून त्याला गोल आकार देऊन घेतला आहे बघा पुढच्या गळ्याला. आता इथे बघा आपण योगपट्टीसाठी गळ्याकडील बाजूला 4 इंचावरती मार्किंग केलं आहे आणि कमरेच्या बाजूला 3 इंचावरती असं मार्किंग करून योगपट्टीचा आकार देऊन घेतला आहे. इथे बघा मी शोल्डरवरून 10 इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आहे आणि गळ्याकडील बाजूने 4 इंचावरती असा मी मधला टक्स देऊन घेतलेला आहे बघा, अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून. आणि इथे बघा मध्ये सेंटर करून घेतला आहे मी आणि इथे बघा टक्स टाकला आहे मी एक. इथे बघा मुंड्याकडून पण तसंच आणि कमरेच्या बाजूला पण तसंच असे 4 टक्स टाकलेले आहेत. प्रत्येक टक्समध्ये 1-1 इंचाचा गॅप ठेवलेला आहे मी, 1-1 इंचाचं अंतर ठेवून टक्स टाकलेले आहेत. आता बघा केलेल्या मार्किंगनुसार मी कटिंग करून घेत आहे बघा या पद्धतीने. योगपट्टी पण मी कटिंग करून घेत आहे बघा. गळ्याचं पण मार्किंगवरून कटिंग करून घेतलं आहे बघा. आता बघा एकावर एक भाग ठेवून जे टक्स मार्क केलेले आहेत ना ते दोन्ही साईडला सेम येतील यासाठी मी मार्क करून घेतले आहेत बघा या पद्धतीने. आणि इथून मधून कट देऊन घेत आहे. जर टक्स दिसत नसतील तर चॉकने डार्क करून घेतले आहेत बघा. आता आपलं पुढच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. बघा मी उरलेल्या अस्तरवरती 4 पोल घडी घालून घेतलेली आहे बघा, 4 पदरी घडी घालून घेतलेली आहे मी अस्तरची. आणि इथे बघा अर्धा इंचावरती एक लाईन ड्रॉ केली आहे. इथे बघा मी हात उंचीचं माप टाकत आहे. हात उंची आहे आपली 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 6 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे बघा. दोन्ही बाजूला सेम मार्किंग केलेलं आहे. इथे मी एक लाईन ड्रॉ करून घेतली आहे. इथून बघा या लाईनच्या इथून खाली खालच्या साईडला 2.5 इंचावरती एक मार्किंग केली आहे आणि इथे एक मी लाईन ड्रॉ करून घेत आहे या पद्धतीने. आता बघा इथे मी छाती 30 इंच आहे म्हणून मी 6 इंचावरती मार्किंग करत आहे. आणि इथे बघा 1.5 इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे, तुम्ही 2 ठेवलात तरी पण चालेल. इथे बघा 1 इंचावरती एक मी मार्किंग करून घेतली आहे आणि आपण जे 6 इंचावरती मार्किंग केलेलं होतं ते आणि हे 1 इंचाचं मार्किंग असं जोडून घेतलं आहे बघा.
आता बघा इथे मी मेजर टेप ठेवून त्याचं सेंटर करून घेत आहे. त्या रेषेचा मधोमध एक मार्किंग करून घेतली आहे. वरच्या साईडला अर्धा इंच, खालच्या साईडला अर्धा इंच असं मार्किंग करून मी मुंड्याचा शेप देऊन घेते आहे बघा. बाहेरचा मुंडा आणि आतला मुंडा बघा, पुढचा आणि मागचा या पद्धतीने. आता बघा इथे आपण दंडगेर टाकणार आहोत. दंडगेर आहे माझा 5.5 इंच. मी इथे 5.5 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे बघा. आणि हे मी शिलाई मार्जिन जोडून घेते बघा. आपल्या बाहीचं मार्किंग झालेलं आहे. कटिंग करून घेते आहे बघा या पद्धतीने. मार्किंगवरूनच कटिंग करत आहे मी बघा या पद्धतीने. हे जे मी खालच्या साईडला अर्धा इंच सोडलेलं आहे ना, ते आपलं शिलाई मार्जिन आहे. आपल्याला अस्तर जोडताना लागणार आहे. ब्लाऊज कपडा आणि अस्तर जेव्हा आपण जोडतो त्यासाठी लागणारं, म्हणून मी अर्धा इंच सोडलेलं आहे बघा खालच्या साईडला. इथे मी बघा आतला मुंडा पण कट करून घेतलेला आहे, पुढचा फ्रंटचा, आणि सेंटर पण कात्रीने कट देऊन घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल, पुढचा मागचा कमी जास्त होणार नाही यासाठी. आता बघा इथे मी पुढचा मुंडा आहे तिथे मी मार्किंग करून घेत आहे, म्हणजे शिलाईच्या वेळी आपल्याला उलटसुलट होणार नाही, लक्षात येईल पटकन शिलाई करताना, एकाच बाजूचे हात तयार होतात तसं होणार नाही यासाठी. हे बघा इथे आता माझे बाही कटिंग करून झालेलं आहे बघा. आता आपलं अस्तर कटिंग करून झालेलं आहे. आता आपण हे जे आपण कटिंग केलेलं अस्तर आहे ना, ते आपण ब्लाऊज कपड्यावरती ठेवून, म्हणजे जसं आपल्याला त्या ब्लाऊज कपड्यावरती ॲडजस्ट होईल तसं ठेवून कटिंग करून घेणार आहोत बघा या पद्धतीने. इथे मी ब्लाऊज कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कटिंग केलेलं अस्तर ठेवत आहे बघा या पद्धतीने. जसं सेट होईल तसं ठेवून घ्या. इथे थोडं व्हिडिओ दिसत नाही आहे, ॲडजस्ट करून घ्या मैत्रिणींनो. हे बघा इथे मी जे पार्ट होते ना अस्तरचे कटिंग केलेले ते मी ठेवून घेत आहे बघा या पद्धतीने. बघा असे मी ठेवून घेतलेले आहेत आणि अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडून मी कटिंग करून घेतलेले आहेत. इथे बघा मी आयपट्टी घेतली आहे ब्लाऊज कपड्याची कटिंग करून. ही अस्तरची हुकपट्टी आहे, कंबरपट्टी आहे आणि या तिरक्या पट्ट्या. आणि आता आपलं ब्लाऊज पूर्णपणे कटिंग करून झालेलं आहे. Thank you मैत्रिणींनो.